पावसाळा सुरू झाला की घरामध्ये चिलटे, माशा, मच्छर यायला सुरुवात होते आणि चिलटं इतके होतात की म्हणजे थवेचे थवे बसतात. भिंतीवरती असो किंवा काही खरकटं वगैरे सांडलेलं असेल किंवा जेवणावरती सुद्धा येऊन बसतात. त्यासाठी आपण एकदम छान असं एकदम इफेक्टिव्ह सोल्युशन बघणार आहोत. घरच्या साहित्यामध्ये तयार होतं आणि याने चिलटे जे आहे ते कमी होतात. एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही हा उपाय करून बघा, खरंच खूप फायदा होतो याने. मी सुद्धा हा प्रयोग आठवड्यातून दोनदा तरी करते आणि सगळं साहित्य जे आहे ते आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये आपल्याला भेटून जातं. नक्की हा प्रयोग तुम्ही करून बघा, कारण चिलटे खूप भयान परेशान करत असतात. काही थोडंसं उघडं राहिलं, जेवण वगैरे जर राहिलं, काही खरकटं सांडलं की त्यावरती लगेच येऊन बसतात. काही नसेल तरीसुद्धा घरामध्ये कशावर फळं वगैरे असेल त्यावरती थवेचे थवे येऊन बसतात. चला तर मग काय आहे हा उपाय आपण बघूयात. इथे मी दोन तीन लवंगा, दोन तीन काळे मिरे घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा भरून मी काही तमालपत्राचे तुकडे करून घेतले. त्यानंतर दोन कापुराच्या वड्या घेतलेल्या आहे आणि थोडासा लसूणसुद्धा घेतलेला आहे. आपलं हे सगळं उकळून घ्यायचं आहे कापूर सोडून. आता एका कढाईमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. जी कढाई तुम्ही कधी वापरत नाही किंवा एखादं भांडं त्यामध्ये टाकायचं नाही तर मग याचा खूप फ्लेवर असतो, खूप मसाल्यांचा वास असतो, तो जात नाही. त्यानंतर मी सगळं टाकून घेतलं कापूर सोडून. त्यानंतर लसणाचे थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे. आपल्याला हे पाणी जे आहे उकळून घ्यायचं नाही, फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं आहे कोमट, जेणेकरून याचा जो सुगंध आहे किंवा ज्या वास आहे मसाल्यांचा तो सगळा त्या पाण्यामध्ये उतरेल. आता हे पाणी थंड करून घ्यायचं एकदम. त्यानंतर आपल्या एका स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आहे. कापुराच्या वड्या ज्या घेतलेल्या आहेत त्या आपल्या अशा प्रकारे कुटून घ्यायच्या आहेत, म्हणजे याची पावडर तयार करून घ्यायची आहे. कापुराच्या वासाने सुद्धा खूपच म मच्छर चिलटंसुद्धा कमी होतात. तसेच लवंग आहे, लसूण आहे, याचा खूप स्ट्रॉंग वास असतो किंवा फ्लेवर असतो, त्यामुळे याने लगेच म्हणजे चिलटं वगैरे जे आहे ते कमी होतात. खूपच थवेचे थवे येऊन बसतात. एकदम सोपा पाच मिनिटामध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. खूपच सोपा उपाय आहे. घरामध्ये सगळं साहित्य अवेलेबल आहे, नक्की बनवा आणि घरातील चिलटे, मच्छर तसेच माशा वगैरे आहे यांना पळवून लावा. तर हा स्प्रे पूर्ण आपण गार करून घेतला. त्यानंतर जी पावडर करून घेतली होती कापुराची ती यामध्ये बॉटलमध्ये टाकून घेतली आणि जे पाणी होतं आपण घेतलेलं उकळून म्हणजे थोडंसं गरम करून ते कोमट क झाल्यावरती किंवा थंड झाल्यावरती यामध्ये ओतून घ्यायचं आणि पूर्ण थंड झालेलं आहे. त्यानंतर स्प्रे बॉटलचं झाकण लावून घ्यायचं आणि जिथे आपल्या चिलटं वगैरे थवे येऊन बसतात तिथे हे मारून द्यायचं. सध्या नसतील चिलटं तरीसुद्धा मारून द्यायचं, कारण नंतर त्याच्या वासाने वगैरे चिलटे घरात येत नाही किंवा माशा ज्या असतात त्यासुद्धा येत नाही. भिंतीवरती वगैरे सुद्धा चिलटं येऊन बसतात, ते आपण सगळीकडे मारून घ्यायचं. आणि मेन म्हणजे किचनमध्ये खूप चिलटं वगैरे असतात किंवा माशा असतात भिंतीवरती किंवा देवघर असेल आपलं त्यावरती सुद्धा तेलाचे वगैरे थोडेसे डाग जरी पडलेले असेल किंवा तेल सांडलं असेल त्यावरती सुद्धा चिलटं भरपूर येऊन बसतात. त्यासाठी हा उपाय एकदम भन्नाट आहे. नक्की तुम्ही अशा प्रकारचा हा उपाय करून बघा आणि घरातील चिलटं, माशा, मच्छर यांना कायमचं गायब करा. तर बघू शकता मस्त असा फवारा तयार केलेला आहे आणि सगळीकडे मी स घरामध्ये.
सगळ्या भिंतींवरती मारून घेतलेला आहे, जेणेकरून चिलटं वगैरे असतील ते निघून जातील किंवा मग वासामुळे येणार नाहीत. पूर्ण गेले नाही चिलटं किंवा माशा तरी पण बऱ्यापैकी कमी होतात. नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा, घरामध्ये सगळं अवेलेबल आहे. कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा आणि हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. घरातील चिलटं गायब होतील, माशासुद्धा कमी होतील. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.